नमस्कार, जय सेवा नागपूर. मंडळी, नागपुरात नुकताच आदिवासी विकास विभागामार्फत बिरसा मुंडाच्या 150व्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव दिनाचा कार्यक्रम पार पडला आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये आदिवासींच्या विकास कामाचा करोडोचा निधी आदिवासी विकास मंत्री माननीय अशोक उईके व आदिवासी विकास विभागाने फुकून टाकला आहे. या जनजातीय कार्यक्रमाचा विरोध आदिवासी विद्यार्थ्यांकडून झालेला आहे. 15 नोव्हेंबरला बिरसा मुंडाच्या जयंतीच्या दिवशी 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांनी विरोध केला आहे. आपण सर्वांनी तो संविधान चौकात पाहिलाच आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या विकासाचा निधी व आदिवासी समाजाच्या विकास कामात येणारा करोडोचा निधी या 3 दिवसीय कार्यक्रमात खर्च केला. वरून या कार्यक्रमात गर्दी दाखवण्यासाठी गावागावातून आदिवासी बांधव विद्यार्थ्यांना बसांमध्ये भरून भरून आणण्यात आले. त्यांना व्यवस्थित माहितीही नाही की आपण कोणत्या कार्यक्रमासाठी चाललो आहे. येणाऱ्या लोकांना परतण्यासाठी बससाठी थंडीत उन्हात बाहेर भरपूर वेळ त्रास सहन करावा लागला. काही लोकांना तर जेवायलाही मिळाले नाही. हे समाजासाठी अपमानजनक बाब येथे दिसून येते. आता पुढे जर समाजातील लोकांना विकास कामास या विभागातील निधीची आवश्यकता पडेल तेव्हा यांच्याकडे निधी नाही म्हणून असं सांगण्यात येईल. पुढे आपण आलेल्या लोकांशी चर्चा करूया.
हे जेवण दिलं तुम्हाला? काय आहे त्या जेवणामध्ये आणि का सांगून आणलं इकडे तुम्हाला?
नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित भेटेल म्हणून, काही नाही भेटलं आम्हाला, गर्दी झालं तिथे. सकाळपासून आम्ही येतो. आता तेव्हा की दिले त्यांनी, पण आम्हाला ते दिले नाही. त्याबद्दल आम्ही जेवण दिले. आम्ही 11 वाजता आम्हाला ते गर्दी होती, आम्हाला आमच्या लोकांना बिलकुल सोय नाही.
जेवणाची बिलकुल सोय नाही. नाराज आहे.
आम्ही
झालं तुमचं?
हो, डबे आणलं.
काय अच्छा, तुम्ही डबे आणले होते, आणले तिथे जेवण होतं ना? काही जेवण नाही केलं?
केलं हो, डब्बाच आणलं.
मग इथे तुमची जेवायची सोय नाही केली? सांगितलं नाही तुमच्या सरांनी जेवण वगैरे तिकडे
तिथं कार्यक्रम आहे, गटाची मीटिंग आहे म्हणून.
गटाची meeting आहे.
हा.
सर्वप्रथम सर्वांना मानसा क्रांतिकारी जय आदिवासी. आज बिरसा मुंडा यांची 150वी जयंती नागपूर येथे साजरी होत आहे. तर काल अनेक स्पर्धा या ठिकाणी, पण स्पर्धा पार पडल्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रमही चांगला झाला. त्यानंतर नृत्यामध्ये ज्यांचा नंबर आला त्यांच्यासोबत बाहेर येऊन उद्धटपणे बोललं गेलं. ते व्यक्ती बाहेर येऊन त्यांचं सेलिब्रेशन करत होते, त्यांचा आनंद ते वाद्य वाजवून साजरा करत होते. तर एक अपरिचित व्यक्ती होते, बाहेर थांबले होते. त्यांना आवाज दिला, "ए, तुमचा नंबर आलाय ना, बक्षीस घेतलं ना, चला निघा." ही त्यांची भाषा होती.
हे सगळं चुकीचं झालं. तुम्ही पुढच्या वर्षी जो कार्यक्रम आयोजित करणार त्याच्यासाठी ही आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही याचं आयोजन फक्त आदिवासी व्यक्तींकडेच द्या, कारण ह्या लोकांमुळे तुमचा कार्यक्रम होतोय आणि ते इथं आले तर तुम्ही त्यांचा अपमान करताय. ते संपूर्ण आदिवासी समाजाचा अपमान आहे. तर पुढच्या वर्षी याची काळजी तुम्ही घ्यावी की जेणेकरून कोणत्याही आदिवासी व्यक्तीचा अपमान होणार नाही. कला संगम ते नाव आहे, कलेचा संगमही या ठिकाणी झाला, पण कुठेतरी कलेचा आदर झाला नाही, कलेचा अपमान झालाय असं आमच्या निदर्शनास आलं.
पुढच्या वेळेला कलेचा आदर होणे अपेक्षित आहे. अपमान होणार नाही याची दक्षता आयोजन टीमने घ्यावी, आयोजक कर्त्यांनी घ्यावी, अशोक उईके साहेबांनी घ्यावी.
ते जे वक्तव्य आहे ज्या व्यक्तीने केलेलं आहे त्याचा पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल.
संस्थाचे नाव आम्ही अजून घेतले नाही. संस्थाचे नाव घेणार 100% आणि point two point घेणार. आता सध्या संस्थेचे नाव घेतलेत, कार्यक्रम सुरू आहे, CM अजून यायचे आहेत, म्हणून आम्ही सध्या संस्थेचे नाव घेत नाही. लवकरच व्हिडिओ पण अपलोड संस्थेच्या नावासहित होईल.
आणि ज्या व्यक्तीने हे कृत्य केले त्याने नक्की एकदा माफी मागावी, आपलं काय चुकलंय, आपण कुठे चुकलोय.
असे रस्त्यावर काऊन जेवत आहे तुम्ही? असे रस्त्यावर काऊन जेवत आहे? आणि हे जेवण दिलं तुम्हाला? काय आहे त्या जेवणामध्ये?
जेवणामध्ये वड्याची भाजी आणि पोळी.
हो. बस एवढंसंच जेवण भेटलं?
बस, बस.
सकाळपासून हेच जेवण भेटलंय तुम्हाला?
सकाळपासून फक्त सकाळी पोहे भेटले आम्हाला.
हा.
आणि चना फक्त नाश्त्यासाठी.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
आणि का सांगून आणलं इकडे तुम्हाला?
आम्हाला जेवण म्हणजे फुल नाश्ता, नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित भेटेल म्हणून.
हा. हा.
पण काही व्यवस्थित काही नाही भेटलं आम्हाला, गर्दी झालं तिथे.
अच्छा.
आणि काहीच नाही भेटलं आणि सकाळपासून आम्ही इथं, आताच भेटले आहे.
आणि कोणी कोणी आणलं इकडे तुम्हाला?
इतकं माहीत नाही आम्हाला.
हा.
पण आम्हाला बस सेवा आमच्या गावाला पाठवले त्यांनी.
नाही, म्हणजे काय बोलून म्हटलं इकडे काय आहे म्हणून सांगितलं त्यांनी?
काय म्हणजे जनजाती आपले आदिवासी 2000 म्हणजे 185वी बिरसा मुंडा जयंती निमित्ताने आम्हाला बोलवले इथं.
हा.
बस सेवा आम्ही गावापर्यंत तुम्हाला देऊ, पण त्या बस सेवा की दिले त्यांनी, पण आम्ही भोजनाची व्यवस्था आम्हाला व्यवस्थित दिले नाही, त्याबद्दल आम्ही नाराज आहोत.
आणि तुम्ही किती, म्हणजे आजच आले का?
आजच आमचा फर्स्ट दिवस आहे.
म्हणजे किती वाजता आले तुम्ही?
आम्ही सकाळी गावाकडून म्हणजे 7 वाजता निघले आम्ही.
इथे किती वाजता पोहोचले?
इथे आम्ही 12 वाजता पोहोचले.
इथे 12 वाजता पोहोचले. 12 वाजता नंतर आता जेवत होते?
आता जेवण दिले आम्ही 11 वाजता, आम्हाला फक्त नाश्ता दिले. इथे गर्दी होती, आम्हाला आमच्या लोकांना काहीच भेटलं नाही.
म्हणजे जेवणाची बिलकुल सोय नाही?
बिलकुल सोय नाही, काहीच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही नाराज आहे?
आम्ही म्हणजे जेवणाबद्दल नाराज आहे.
किती लोक आले गावावर?
आम्ही 40 लोक.
40 लोक आले.
हो. आम्ही बिहाडीपड, यवतमाळ डिस्ट्रिक्ट आहे आमचा, मारेगाव तालुका आहे.
नाव काय तुमचं?
शालिक पैकुजी रामपुरे.
काय म्हटलं?
शालिक पैकुजी रामपुरे.
पैकुजी रामपुरे.
हो.
आदिवासी आहे तुम्ही?
आदिवासी, ST category, आम्ही फुलमध्ये आहोत.
म्हणजे कोणता समाज?
आम्ही कोलाम समाजमध्ये आहोत.
कोलाम समाज.
आम्ही काही नाही, PM वंदन केंद्रामार्फत आम्ही अध्यक्ष आहो मी.
अच्छा.
त्याच्या मार्फत मी गावाच्या लोकांना मी आणलो. पण इकडे पण काही जेवणाची सुविधा भेटली नाही, त्याच्यामुळे आमचे लोक हे इकडे बाकी
गोळा केला आणि आणलं. हे पूर्ण ना?
आम्ही सावने ज्या विचारायचं आम्हाला विचारा ना तुम्ही.
म्हणजे माणसं बाया सगळे आले?
सगळे, सगळे.
40 लोक आले.
40 लोक आले.
कोरची.
काय सरनेम आहे तुमचं?
माझा सेंडे.
तुम्हाला सगळ्यांना कोणी आणलं?
आमचे सर आहेत.
कोणते सर? बचत गट आहे तुमचा?
हो, बचत गट.
बचत गटचे कोणते सर आहेत तुमचे?
शेंडे सर आहेत, बनसोड सर आहेत.
म्हणजे एका सरांनी आणलं की दोन तीन सरांनी?
दोन आहेत.
दोन सरांनी आणलं. आणि तुमच्या बचत गटाचं नाव काय आहे?
दुर्गा.
पूर्ण नाव सांगा ना.
दुर्गा महिला बचत गट खुनारा.
दुर्गा महिला. आणि आज पहिला दिवस आहे का तुमचा?
हो.
अच्छा, किती वाजता आले होते?
आम्ही 1 वाजे पोहोचलो.
1 वाजता पोहोचले होते. आणि आज इथे काय काय बघितलं तुम्ही?
कार्यक्रम बघितलं.
कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमामध्ये काय सांगितलं?
सांगा ना.
अरे बोला ना, बचत गटच्या महिला अशा मागे राहते का कधी?
कार्यक्रम बघितलं,
कार्यक्रमामध्ये काय दाखवलं तुम्हाला?
आदिवासी नृत्य.
अजून?
अजून बँकचं, अजून भाषण बघितलं.
भाषण कोणी दिला?
त्यावेळेस चाललं, त्यांचं नाव माहित नाही.
जेवण झालं तुमचं?
हो, डबे आणलं होतं.
काय? अच्छा, तुम्ही डब्बे आणले होते? डबे काहून आणले होते? ते जेवण होतं ना.
माहित नाही ना.
म्हणजे सगळ्यांनी डबे आणले होते का?
हो.
अरे तुम्ही जाऊ नका, थांबा थांबा सगळ्यांनी, थांबा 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 थांबा. तुम्ही जेवण वगैरे कोणीच नाही केलं का? ताई, जेवण नाही केलं?
केलं.
तुमच्या घरचं जेवण केलं?
हो, डब्बाच आणलं.
मग इथे तुमची जेवाची सोय नाही केली का?
नाही ना.
सांगितलं नाही तुमच्या सरांनी जेवण वगैरे तिकडेच आहे म्हणून?
नाही, फक्त नाश्ता दिले होते.
नाश्ता काय दिला होता?
केळी, बिस्किट, आलू पोहा.
केळी, बिस्किट आणि आलू. किती वाजता दिला होता?
10 वाजता येऊ.
10 वाजता दिला होता. आणि आता घराकडे परत चालले तुम्ही?
हो.
बस आली का तुमची?
नाही ना, आता फोन करू.
म्हणजे बस तिकडूनच होती का?
हो.
बस फ्री होती?
हा.
अच्छा. इथे म्हटलं की
नाही ना.
अच्छा.
म्हणजे माहिती नाही दिली की इथे बिरसा मुंडाचा काहीतरी कार्यक्रम आहे.
आहे माहिती.
काय काय दिली सांगा ना, सांगा.
<laughs> बिरसा मुंडा आहे म्हणून माहिती दिली ना, आणले.
बोला. अच्छा, इथे असं आणलं आणि इथे मग बिरसा मुंडाचं काही झालं का?
बिरसा मुंडाचा झाला आता कार्यक्रम.
म्हणजे काय काय होतं बिरसा मुंडाचं?
का झाला ते नाचना उचना, टोपली गिपली, चांगला व्यवस्थितचा.
बिरसा मुंडाच्या बारेमध्ये त्यांच्या
काही माहिती वगैरे सांगितली का तुम्हाला? बिरसा मुंडाची कहाणी वगैरे काही सांगितली?
ते नाही सापडलं आम्हाला, 1 वाजता ते पोचलो तर
अच्छा, ते म्हणजे तुमच्या यायच्या पहिले झालं.
हा हा पूर्ण झालं जेवण.
जेवण नाही केलं इथे?
नाही केलं, होऊन होवालच आहे आमचं जेवण.
अच्छा, हालेच आहे.
हो, नाही नाही आणलं होतं ना नाश्ता. नाश्ता जेवलो ना, आणलो ना, आता जेवण करून.
कुठे आहे जेवण?
तर बसमध्ये.
जेवण बसमध्येच आहे का?
हो.
असं सांगितलं का बसमध्ये जेवण आहे म्हणून, भेटणार आहे म्हणून?
हो, सांगितलं.
ठीक आहे. काय नाव आहे तुझं?
लीना बाळू वेलादी.
कुठून आले तुम्ही?
गडचिरोली ते, गव्हर्नमेंट इंग्लिश मीडियम आश्रम स्कूल, गडचिरोली.
आणि किती मुली आल्या तुम्ही?
42.
तुमच्यासोबत टीचर पण आल्या तुमचे?
हो, एक सर, एक टीचर.
किती वाजता आले होते तुम्ही?
आम्ही हो 1:30.
आता आता परत जाणार?
म्हणजे रात्री दिली की सकाळी की सकाळी दिली?
आता सकाळी 1:30. नाही, सकाळचे हा.
आणि चालले एवढं लवकर?
हो.
अच्छा, इथे काय कोणत्या कार्यक्रमाला अटेंड करायला आले होते तुम्ही?
ते जनजाती संस्कृती.
हा.
त्याच्याबद्दल खूप सारे माहिती.
अच्छा, तुम्हाला जनजातीबद्दल माहिती आहे का?
हो ना, हेच.
तू ये अशी ये इकडे.
ये इकडे ना, इकडे ना, ये ना. जनजातीबद्दल.
तर आमची जे संस्कृती होती पहिल्याची, ते आम्हाला माहित झालं की पहिलं कसं होतं, का होतं. मग ते ड्रॉइंग्स वगैरे, पेंटिंग्स, वारली वगैरे ते आम्ही शाळेत पण काढलं खूप चांगल्याने. कधी येऊन बघाल तर.
इथे येऊन काय असं वेगळं भेटलं तुम्हाला पाहायला की याच्या आधी तुम्ही बघितलं नव्हतं?
याच्या आधी आम्ही बघितलं तर होतो, पण परफेक्टली नाही बघितलं होतो की असंच आहे का. म्हणजे की आम्हाला प्रूव्ह नव्हतं की असंच आहे.
इथे परफेक्ट दाखवलं.
हा, एकदम चांगल्याने वाटलं.
आणि इथे म्हणजे जेवण वगैरे व्यवस्थित मिळालं तुम्हाला?
आम्ही तर आजच आलो, तर इथं म्हणजे जेवण व्हायचंच आहे.
मग आता तुम्हाला जेवण जेवण केलेलं नाही?
नाही नाही.
तर आता तर तुम्ही चालले, मग जेवणाचं कसं तुमचं?
नाही, बस मध्ये आहे, बस मध्ये हा.
बसमध्ये आहे. आणि टिफिन म्हणजे ते
टिफिन टाईप मध्ये. बॉक्स मध्ये.
काय त्याच्यामध्ये जेवणाला काय काय?
माहित नाही, आम्ही खोलून बघितलं नाही.
तुम्हाला जेवायला भेटत नाही?
नाही.
चहा पण नाही भेटला?
नाही.
नाश्ता बी नाही भेटला?
नाही. आले ते तसेच आहे तुम्ही?
हो.
आणि अजून तुमच्यासारखे अजून अजून शाळेतले विद्यार्थी होते का इथे?
किती वाजतापर्यंत आहे तुम्ही इथे?
4 वाजेपर्यंत, 4-5.
4-5 वाजे.
जेवण करून आले का मग तुम्ही तिकडनं?
शाळेत ना आले का तुम्ही?
हो.
तुम्हाला शाळेत सांगितलं होतं याच्या आधी का तुम्हाला यायचं आहे म्हणून इकडे?
हो.
सांगितलं होतं का?
तुमची आश्रमशाळा आहे.
आम्ही खूप एक्साइटमेंट होतो.
म्हणजे तुम्ही बाहेरचे आहे, तिथे आश्रमशाळेला वसती करता तुम्ही?
हो.
असंच ना राहायला?
हो, म्हणजे आम्ही गडचिरोली जिल्ह्याचे आहोत. खूप जे ब्लॉक्स असतात ना, आता तिथून तिथला आम्ही मग इथं गडचिरोलीला एक शाळा आहे, आश्रमशाळा, तिथं आम्ही शिकतो.
हो, हो, तिथले आहे तुम्ही.
त्या शाळेचं नाव सांगा.
गव्हर्नमेंट इंग्लिश मीडियम आश्रम स्कूल, गडचिरोली.
आणि शाळेची सुविधा कशी आहे? चांगली आहे?
एकदम मस्त आहे, सगळ्यात पेक्षा तर बेस्ट आहे असं वाटतं.
काहीच प्रॉब्लेम नाहीये?
नाही नाही नाही.
व्यवस्थित आहे सगळं, वेळोवेळी जेवण वगैरे सगळं?
हो, त्याच्या जेवणासोबत सलाद वगैरे सगळं, दूध, केळी, अंडे, नाश्त्यामध्ये शांत शेंगदाणे, साखर.
आधीपासून भेटते असं का आता बदललेलं आहे?
नाही, आधीपासून भेटते, पण आता अजून चांगल्याने इम्प्रूव्ह.
कोणत्या वर्गापासून आहे तिथं वसतिगृह?
फर्स्ट स्टँडर्ड पासून.
सगळे तुम्ही फर्स्ट स्टँडर्ड?
हो.
कोणत्या वर्गात आहे?
10, 10 वर्ष झाले. हा आमचा लास्ट इयर आहे तिथं.
मी आश्रमशाळा कोरची.
कोरची. आश्रमशाळेचं नाव काय आहे?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोरची.
आणि इथे कशासाठी आले होते तुम्ही?
आपण जनजाती गौरव दिवस याचा निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल आम्ही इथं.
म्हणजे तुम्हाला असं सांगण्यात आलं होतं?
हा.
आणि बिरसा मुंडा जयंती इथे आल्यावर काय काय बघितलं तुम्ही?
आहे ना, बिरसा मुंडा पण जयंती आहे. आपण इथं आलो तेव्हा आपले काय म्हणतात, आदिवासी विकास मंत्री माननीय अशोक उईके यांचे भाषण ऐकलं, ATC मॅडमला बघितलं आपले आणि अजून ते आयुषी सिंग.
ATC मॅडमचं नाव काय आहे? आयुषी सिंग.
काय माहिती दिली त्यांनी?
काय माहिती दिली त्यांनी?
तिने आभार प्रदर्शन केलं.
म्हणजे त्यांनी आभार प्रदर्शन केलं आणि काही असं सांगितलं आपल्या समाजाबद्दल?
हो.
काय सांगितलं? म्हणजे इथे आल्यावर म्हणजे जनजातीय गौरव
सांगा ना, सांगा ना, तुम्हाला जे जे सांगितलं ते सांगा.
गौरव दिन याचा.
दिनाचा कार्यक्रम होता है ना?
Yes, ma'am.
तर जनजातीय बद्दल तुम्हाला काय माहिती दिली त्यांनी?
आपण
सगळे मिळून सांगा, थोडं थोडं लक्षात येत असेल. म्हणजे तुम्ही आला तर कार्यक्रम संपला होता का?
नाही, थोडा म्हणजे चलतं, म्हणजे आदिवासींचा हा एक मोठा उत्सव आहे एक असं.
किती वाजता आलते?
1:30 वाजता आलतो.
1:30 वाजता आलते. जेवण वगैरे झालं का तुमचं?
हो, जेवण झालं.
इथे कोणता कार्यक्रम पाहिला तुम्ही?
इथं बिरसा मुंडा.
अजून?
आदिवासी भीमदेव.
म्हणजे इथे तुम्हाला काय म्हणून आणलं होतं?
इथं कार्यक्रम आहे म्हणून, मीटिंग आहे म्हणून आणलं होतं.
मीटिंग गटाची मीटिंग आहे म्हणून.
गटाची मीटिंग आहे म्हणून.
अच्छा, तुमच्या बचत गट आहे का?
हो, बचत गट.
तुमचे सर कोण आहे?
सर नाही, ताई आहे, ताई आहे आमची.
ताई आहे तुमची?
हा.
आहे का इथं?
हो, आहे.
ताई?
सुनीता ताई.
आदिवासी आहे तुम्ही?
हो.
काय सरनेम आहे तुमचं?
आमचं पेंदूर आहे, कोणाचं मिश्रा.
तुमचं काय?
माझं पेंदूर आहे.
तुमचं पेंदूर आहे.
हो.
आणि तुम्ही म्हणजे म्हणजे इथे काय सांगून आणलं, म्हणजे महिलांना काय आहे म्हणून
सांस्कृतिक कार्यक्रम आहे, स्टॉल आहे.
महिला तर म्हणतात आम्हाला मीटिंग आहे म्हणून सांगितलं.
नाही नाही, त्यांना समजून नाही गेले.
सांस्कृतिक कार्यक्रम मध्ये काय काय पाहिलं मग आता तुम्ही?
आम्ही नेमकं आजच आलो. म्हणजे 3 दिवसापासून कार्यक्रम होता.
नाही, ते तुम्हाला माहिती कशी मिळाली की इथे यायचं आहे बा नागपूरला म्हणून?
ते आमचे CRP म्हणून गाव पातळीवर मी काम करते. तर आमचे ते कॅन्डर जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे.
किती महिला आणायला सांगितलं होतं इथे?
आमच्या गावातून मी 16 महिला आणल्या.
फक्त 16 महिला आणल्या?
गावातून.
गावातून. आणि पूर्ण असे तुमच्या इकडे?
पूर्ण आमच्या पूर्ण एरियामधले म्हणजे समजा दोन बसेस आल्या.
दोन बसेस आल्या, म्हणजे जवळपास 100-150 बाया ना?
हो सर. हो मॅडम.
काय म्हटलं?
तीन गटात.
हा, तीन गट आलेले.
ना तुमचे? तर तिन्ही गटचे हे वेगळे असतील ना?
कास्ट?
नाही नाही, कास्ट नाही, म्हणजे जे तुम्ही काय म्हणता ते गटाचे जे मेन राहते त्याला काय म्हणता?
अध्यक्ष, सचिव.
अध्यक्ष.
हो.
तर तिघ अलग अलग आहे?
हो, वेगवेगळे.
तुमच्या गटाचं नाव काय?
माझ्या गटाचं आहे दत्तकृपा महिला.
तुम्ही स्वतःच्या खर्चाने आले का?
नाही नाही, स्वतःच्या खर्चाने आले.
गाडी लागली होती ना?
हो.
आणि जेवण वगैरे झालं?
सर्व सर्व सरांनी केले.
म्हणजे कुठे जेवण झालं तुमचं?
जेवण इथं झालं बसमध्ये एक वेळेस आणि सरांनी दिले येताना नाश्ता, चहा पाणी.
म्हणजे वाढून दिलं, कसं कसं जेवण दिलं?
हॉटेलमध्ये नेऊन बरोबर व्यवस्थित झालं.
आणि सगळं व्यवस्थित झालं?
हो.
काय काय जेवलं मग?
जेवण पोळी दिले, वरण दिला, भात दिला. भाजी पूर्ण दिलं, हो, घरच्यासारखं दिलं.
म्हणजे पूर्ण जसं आपण सगळ्या बायांना?
हो, सर्वांना.
भारत माता की सेवा सेवा.
जय. सेवा सेवा.
सेवा सेवा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. ते राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्र आपल्याला दिला, यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीनिमित्त
4 इंची का दिए थे ना.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी जे जनजातीय गौरव वर्ष या ठिकाणी साजरं करण्याचा निर्णय घेतला आहे, त्याच्या महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री, आपले लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी.
उन्होंने तो एक ही बोले थे ना, 3.5. उनको बोलना है ही नहीं बोलना.
नवीन आदिवासीच्या सर्वांगीण विकासाकरता या
जनजाती गौरव दिन च्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी.